अजितदादा पवार साहेब प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब या दोन्ही नेत्यांचं मागच्या तीन तारखेला सोलापूर दौरा आयोजित केला होता त्या दौऱ्यामध्ये तमाम सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये विविध भागामध्ये त्यांनी भेटी घेतलं पक्ष कार्यालयाचं शुभारंभाचं कार्य कार्यक्रम केला आरोग्य शिबिराला ते उपस्थित होते त्या शिबिराच्या प्रसंगी आम्ही आदरणीय दादासाहेबांना आणि खासदार साहेबांना सोलापूर शहरातल्या काही समस्येबाबतीत आम्ही त्यांच्या बाबी निदर्शनास आणून दिली होती त्यांनी सांगितलं होतं की तुमच्या सोलापूरच्या ज्या काही समस्या असतील त्या संदर्भात तुम्ही मुंबईला या आणि कालच्या बुधवारी आम्ही सोलापूर शहरातील काही प्रश्न घेऊन आदरणीय दादांची भेट मुंबई दादा या ठिकाणी मंत्रालयामध्ये भेट घेतली साधारण सकाळी दहाच्या दरम्यान आमची भेट झाली आदरणीय दादासाहेबांना सांगितलं की सोलापूर शहर हे बहुभाषिक शहर आहे सोलापूर शहरामध्ये विविध जाती धर्माचे लोक राहतात दादांनी या ठिकाणी सोलापूरच्या मेळाव्याला आल्यानंतर आवर्जून सोलापूरचा उल्लेख मिनी भारत असा केलेला होता त्याचाच एक भाग म्हणून आम्ही दादासाहेबांना आठवण करून दिलं की दादासाहेब या ठिकाणी विविध जाती धर्माचे लोक राहतात त्यांच्यासाठी आपण किंवा विविध समाजासाठी आपण सांस्कृतिक मंदिरासाठी निधी उपलब्ध करून द्यावा जे विविध समाज दुर्लक्षित झालेले आहेत ज्या विविध समाज घटकांना न्याय देण्याची भूमिका आपण राज्यभर करत आहे देशभर आपल्या कामकाजाचं गवगवा चर्चा होत आहे आमच्या सोलापूरसाठी आपण न्याय देवा असं आम्ही एक निवेदन त्यांना दिलं बुधवारी सकाळी तेरा तारखेला आम्ही दादाना मंत्रालयामध्ये निवेदन दिलं त्याची अंमलबजावणी करणारा नेता मी स्वतः पाहिलं आणि अनुभव घेतलं तेरा तारखेला मी सकाळी दहा वाजता त्यांना निवेदन दिलं सोलापूरच्या समस्येबद्दल आणि कालच्या साधारण चौदा तारखेला सायंकाळी जिल्हाधिकारी महोदयांना आणि माननीय सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त यांना आम्ही जे निधीची मागणी केलेली होतं त्या निधीची पूर्तता तातडीनं मंजूर केलं असं प्रशासकीय आदेश त्यांना प्राप्त झालं त्या संदर्भातच ही आजची बैठक आयोजित केलेली आहे सोलापूर शहरातील ज्या विविध जाती धर्माचे घटक या ठिकाणी राहतात आदरणीय दादासाहेबांना आम्ही साधारण जवळपास छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक समाज मंदिर बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी साधारण पन्नास लाख रुपयाचा निधी दादांनी मंजूर केला रेवण सिद्धेश्वर मंदिर परिसरासाठी रंगरुगोटी करणे विजापूर नाका परिसरामध्ये त्यातील विविध विकास कामे करणे त्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर केला त्याच पद्धतीनं साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे समाज मंदिर बांधणे व विविध विकासकामे करणे त्यासाठी पन्नास लाख रुपयाचे निधी केलं क्षेत्रीय समाज मंदिर बांधणे व विविध विकास कामे करणे त्या यासाठी पन्नास लाख रुपयाची निधीची तरतूद केलं त्याच पद्धतीनं राजमाता अहिल्यादेवी होळकर समाज मंदिर बांधणे व विविध विकासकामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाच्या निधीची तरतूद केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधणे व विविध विकासकामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाची तरतूद केली गवळी समाज सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाची तरतूद दादांनी करून दिलेली आहे त्याच पद्धतीनं आधी जामुमुनी मुची महाराज समाज मंदिर बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर केलं श्री बसवेश्वर महाराज सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख निधी तरतूद केलेली आहे पद्मशाली समाजासाठी सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाचे निधी तरतूद केलेली आहे मुस्लिम समाजासाठी सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाची तरतूद केलेली आहे ख्रिश्चन समाज बांधवांसाठी सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाचे निधी तरतूद केलेली आहे आणि मी ज्या भागाचा प्रतिनिधित्व करतोय त्या भागातील देखील एक दोन तीन समस्या मी दादांच्या निदर्शनास आणून दिलं होतं त्यासाठी देखील माझ्या लिमेवाडी अंतर्गत भागामध्ये रस्त्यांसाठी सॉरी ड्रेनेज लाईनसाठी एक पंचवीस लाख रुपयाची तरतूद दादांनी केलेली आहे त्याच पद्धतीनं माझ्या प्रभाग बावीस अंतर्गत येणारा गल्ली जो परिसर आहे त्या ठिकाणी पाण्याची तीव्र टंचाई आहे त्यासाठी देखील पंचवीस लाख रुपयाची निधी आदरणीय दादासाहेबांनी मंजूर केलं त्याच पद्धतीनं माझ्या भागातील दोन नंबर झोपडपट्टीचा जो, जो भाग परिसर आहे त्या ठिकाणी देखील लाख अंतर्गत रस्ते करण्यासाठी निधी साधारण जवळपास सात कोटी रुपयाचा सा निधी दादांनी तातडीनं बुधवारी सकाळी दहा वाजता मी निवेदन त्यांना दिलं आणि त्याने त्याचा प्रशासकीय मंजुरीचा आदेश कालच्या चौदा तारखेला सायंकाळी कलेक्टर ऑफिसला आणि महापालिकेच्या आयुक्तांना प्राप्त झाला थोडक्यात सांगायचा बाब असा आहे की छत्रपती शाहू फुले आंबेडकर या विचारसरणीने चालणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्याचीच प्रचिती आणि काम करणारा नेता सक्षम नेता म्हणून ज्याची ओळख आहे तमाम राष्ट्र राज्यभर ओळख आहे तमाम देशभर ओळख आहे असा हा सक्षम काम करणारा केवळ आपण पाहिला असेल एखाद्या मराठी चित्रपटामध्ये अनिल कपूरचा एक गाजलेला चित्रपट आहे एक दिवसाचा मुख्यमंत्री तो काय करू शकतो हे त्या चित्रपटाच्या माध्यमातून आपण तमाम सोलापूरकरांनी अनुभव घेतलेला आहे मी प्रत्यक्षात त्या चित्रपटाची अनुभूती म्हणजे साधारण बुधवारच्या दिवशी मी सकाळी त्यांना निवेदन दिलं आणि गुरुवारी सायंकाळी त्या निधीची प्रत्यक्ष रूपात अंमलबजावणी ने करणारा नेता म्हणून आदरणीय अजितदादा नेतो अजितदादा पवार साहेबांकडं पाहिलं जातं आणि त्याचा प्रत्यक्ष रूपात कामा करण्याची अंमलबजावणी त्यांच्या माध्यमातून झालेली आहे त्यामुळे एक सोलापूरकर एक सोलापूरचा राष्ट्रवादीचा पक्षाचा एक कार्यकर्ता या नात्यानं आदरणीय दादांचा आणि प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांचा दोघांचाही मी आभार व्यक्त करतो म्हणजे बारकाईनं सोलापूर शहरावर आदरणीय अजितदा प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांचं बारकाईनं लक्ष आहे येणाऱ्या दे काळामध्ये देखील ज्या काही विविध समस्या राहणार आहेत आणि हा जो निधी वितरित केलेला आहे तो सोलापूर शहरामध्ये विविध ठिकाणी हा निधी वितरित करण्यात येणार आहे आणि जो काही उर्वरित प्रश्न आहेत त्या प्रश्नासंदर्भात देखील आम्ही आदरणीय दादासाहेबांना निवेदनाच्या माध्यमातून आणि समक्ष भेटीच्या माध्यमातून सांगणार आहोत सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की चोवीस तास लय झालं तर अठ्ठेचाळीस तासामध्ये निर्णय घेणारा नेता हा माझ्या राष्ट्रवादी पक्षाला लाभला आहे हा माझा भाग्य समजतो आणि त्यांच्या पक्षाचा एक छोटा कार्यकर्ता म्हणून मी काम करतो त्याचा मला मनस्वी आनंद आहे आणि सोलापूर शहरावर दादांचं पूर्वीपासूनच त्यांचं लक्ष बारकाई नाही आहे त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी त्यांनी केलेली आहे त्याबद्दल मी राष्ट्रवादी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांचा आभार व्यक्त करतो सोलापूर करावर त्यांचं जे प्रेम आहे त्याच्याबद्दल मी मनस्वी आभार व्यक्त करतो आणि सातत्यानं काम करणारा नेता मी स्वतः अनुभवलं आहे आपण सोलापूर त्याचा अनुभव घेतोय आणि आपण सर्वांनी सक्षम पद्धतीनं आजीदादाची पाठीशी उभं राहावं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी, जी संकल्पना आहे सामान्य तळागाळातल्या लोकांचं काम करायचं सर्व दिन दलित धुबळ्याचं काम करायचं जे राष्ट्रवादी पक्षाचं धोरण आहे त्याच धोरणाची अंमलबजावणी आज दादाच्या माध्यमातून झालेली आहे असं मला आवर्जून या प्रेसच्या माध्यमातून आपल्याला कल्पना द्यायच्या आणि सांगायचं बरोबर बावीस वगळता याचे आता हरिवन सिद्धेश्वर मंदिर किंवा क्षेत्र जागा समाज मंदिर करणार याचं महानगरपालिकेचे ज्या सन्मान्य आयुक्त साहेब आहेत त्यांच्यासोबत याची चर्चा होऊन महानगरपालिके क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी आपल्या जागा गरजवंत जिथं जिथं आहे त्या त्या ठिकाणी आपण उपलब्ध करणार आहोत हा निधी सोलापूर शहराच्या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये उपलब्ध आहे शहरातल्या सर्व ठिकाणचे काम आहे त्याचं नाही ज्या ठिकाणी ड्रेनेजचं काम झालेलं असेल पिण्याच्या पाईपलाईनचं काम झालेलं असेल त्याच्यानंतर त्याची रस्त्याची अंमलबजावणी देखील निश्चितपणाने होणार आहे आणि करण्यात येईल बुधवारी बुधवारी संध्याकाळी निधी काय कारण नाही नाही काय नाही दादांना म्हणजे काम सक्षम काम करणारा नेता म्हणून त्यांची प्रसिद्धी महाराष्ट्र सोलापूर शहरामध्ये आपण जातीने लक्ष दिलेलं आहात आणि दादा स्वतः तीन तारखेच्या दौऱ्यामध्ये ता इथं घेऊन मिनी भारत अशी जी ओळख आहे सोलापूरची त्या मिनी भारत ची ओळखाची त्यांना जाण आहे त्याच्यामुळं विविध जाती धर्माच्या विकासासाठी हा निधी त्यांनी उपलब्ध करून दिला लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका